नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम्सच्या बाहेर नरक, रुग्णांना घाणीत झोपावं लागतंय, राहुल गांधींनी मोदी सरकारला घेरलं. सैफ अली खानवरील हल्ला चोरीच्या हेतूने नव्हता, करीना कपूरचा पोलिसांना धक्कादायक जबाब. अभिनेत्याचा जोगेश्वरीत रस्ते अपघातात मृत्यू, ऑडिशनसाठी जात असतानाच घडला अपघात. मोठी बातमी, धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला जाणार नाहीत, कारणही सांगितलं. लॉटरीचं नशीबच धोक्यात, महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद होणार. पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला जबरदस्ती बाईकवर बसवलं, हॉटेलमध्ये नेत विश्वासघात मित्राच्या मदतीने, बुलढाणा हादरलं. आई बाबा कधी येणार, हातावर पोट असलेल्या शेतमजुरावर काळाचा घाला, भरधाव टिप्परच्या धडकेत दोन ठार तर एक गंभीर जखमी. लाडकी बहिणीचे पैसे नको रे बाबा, शेकडो महिलांनी अर्ज माघारी घेतले, सरकारकडून महत्त्वाची अपडेट. सडका वास, अघोरी पूजेचे साहित्य आणि महिलेचा मृतदेह, काळी बाहुली, लिंबू, नारळ बघून नागरिकांमध्ये भीती. अत्याचाराचा खोटा बनाव, मेहुणीला अडकवण्यासाठी वकिलानंच रचला डाव, सत्य समोर येताच महिलेसह वकील फरार. शेतीच्या पैशावरून वाद, चुलत भावावर आणि त्याच्या पत्नीवर बाजारात कुऱ्हाडीने वार, भावाची हत्या. पोलिसांची मोठी कामगिरी, पाच मोस्ट वॉन्टेड आरोपी अखेर जेरबंद, तेवीस लाखांच्या मुद्देमालासहित मध्य प्रदेशातून धरपकड. दिंडोरी संशयाच्या फेऱ्यात फरार असताना वाल्मिक कराडचा मुक्काम, फुटेज जप्त, गुरुपीठानं फेटाळले आरोप. रक्तबंबाळ, सैफच्या संपूर्ण शरीरावर जखमा होत्या, रिक्षाचालक भजनलालने सांगितला तो क्षण. भावाच्या जीवाचा दोर कापल्यावर उडवायला गेला पतंग, ऑनलाईन गेममधील पैशाच्या वादातून मावस भावाने केला गेम. मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांच टीम सैफ अली खानच्या इमारतीच्या शेजारील बंगला परिसरात दाखल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.